आंदेकर टोळीचं साम्राज्य धुळीस मिळणार. आर्थिक नाड्या ठेचून आंदेकर टोळीचा बंदोबस्त होणार. आंदेकर टोळीवर पुण्यात बुलडोझर कारवाई. गणेश विसर्जनाच्या पूर्वसंध्येला पुणे शहर आयुष कोमकर हत्याकांडाने हादरलेलं. नानापेठेतील आंदेकर टोळीने पाळत ठेवून आयुष कोमकरवर गोळ्या झाडल्या. माजी नगरसेवक वनराज आंदेकरचा बदला घेण्यासाठी आंदेकर टोळीने ही हत्या केल्याचं समोर आलंय. पोलिसांनी या प्रकरणी आंदेकर टोळीचा म्होरक्या बंडू आंदेकर, हत्येचा मास्टर माइंड कृष्णा आंदेकर अशा एकूण 14 जणांना अटक केली आहे. या अटकेनंतर पुणे पोलिसांनी आंदेकर टोळी विरोधात कठोर पावलं उचलायला सुरुवात केली आहे. पोलिसांनी गुन्हेगारी टोळा संपवण्यासाठी आंदेकर टोळीवर सर्वात मोठी कारवाई सुरू केली आहे. नानापेठेमध्ये आंदेकर टोळीने मोठ्या प्रमाणात केलेल्या अनधिकृत बांधकामांवर बुलडोझर फिरवला जातोय. पुणे महानगरपालिका आणि पुणे पोलिसांचं पथक संयुक्तपणे ही कारवाई करतंय. आयुष कोमकर हत्या प्रकरणानंतर पोलिसांनी ही धडक कारवाई सुरू केली आहे.